नवीन वर्षात सामान्य नागरिकांना केसाची कात्री लागणार खिशाला, सलून ब्युटी पार्लर सेवेत 20 ते 25 टक्क्यांनी दरवाढ, पार्लरवाल्यांना अच्छे दिन. सलून आणि ब्युटी पार्लरच्या सेवेत दरवाढ करण्यात आली असून आजपासून ही दरवाढ लागू करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. 2024 वर्ष संपवून 2025 म्हणजेच नववर्षाला सुरुवात झाली आहे. सर्वांनी नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलं. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना मात्र मोठा झटका बसलाय. आता सलून आणि ब्युटी पार्लरच्या सेवेत दरवाढ करण्यात आली आहे. या सेवेमध्ये तब्बल 20 ते 25 टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार आजपासून राज्यभरातील सलून आणि ब्युटी पार्लरचे दर वाढवण्यात आलेत. महाराष्ट्र राज्य सलून व ब्युटी पार्लर असोसिएशननं दरवाढीचा निर्णय घेतलाय. राज्यातील ग्रामीण व शहरी भागात देण्यात येणाऱ्या सुविधांनुसार दरवाढीचा निर्णय घेण्यात आला असल्याचं असोसिएशननं सांगितलंय. नाभिक समाज नेते व सलून ब्युटी पार्लर असोसिएशनचे अध्यक्ष सोमनाथ काशीद यांनी दरवाढीबाबत माहिती दिली आहे. सलून आणि ब्युटी पार्लरच्या दरामध्ये साधारणपणे 20 ते 25% ही दरवाढ असणार आहे. त्यामुळे आता पार्लर आणि सलूनमध्ये जाण्यासाठी अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे आता सर्वसामान्यांचं महिन्याचं बजेट कोलमडणार आहे. वाढती महागाई, GST, income tax, professional tax, महानगरपालिकेची वाढती लायसन्स फी, सलून मधील उपयोगी वस्तूंचे दर वाढले, वाढत चाललेले हप्ते या सर्व कारणांमुळे दरवाढ करण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य सलून व ब्युटी पार्लर असोसिएशननं घेतलेला आहे. त्यामुळे 1 जानेवारी 2025 पासून म्हणजे आजपासूनच आपल्याला पार्लर आणि सलून मध्ये जाण्यासाठी जास्त पैसे द्यावे लागणार आहेत. आजपासून राज्यातील सर्व सलूनमध्ये हेअरकट, शेविंग तसंच पार्लरमध्ये आणि इतर सर्व सौंदर्य प्रसाधन कामावर किमान 20 ते 30% दरवाढ करण्यात येणार आहे.
आज दिनांक 1/1/2025 महाराष्ट्र नाभिक महामंडळ मंठा तालुका जो दरवाढीचा जो आमच्या समाजाने, आमच्या वरिष्ठांनी, आमच्या अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय ह्या महागाईच्या काळामध्ये हा योग्यच आहे. कारण की प्रत्येक वस्तूचे असेल, प्रत्येक धंद्याचे असतील, प्रत्येक कोणत्याही असो, धंदा असो, दुकान असो, हा प्रत्येक क्षेत्रामध्ये महागाई खूप झालेली आहे. आणि आमच्या अध्यक्षांनी असेल, वरिष्ठांनी असेल, आमच्या समाजाने असेल, हा जो काही आमच्या वरिष्ठांनी जो निर्णय घेतलेला आहे तो अतिशय योग्य आहे. कारण की ती सध्याची परिस्थिती पाहता ती काळाची गरज होती. आम्ही 2-4 वर्षापासून काही भाववाढ केलेली नव्हती. जो आमच्या वरिष्ठांनी जो निर्णय घेतलेला आहे तो हा योग्य आहे आणि आम्ही त्यांना जाहीर समर्थन करतो. सर्व नाभिक बांधवांना याचं सर्वांनी पालन करावे हीच विनंती.